तिच्या सोबत. हा, प्रत्येक कथेच्या माग काही ना काही सार लपलेला आहे आणि तुम्हाला आम्हाला शिकवण देऊन जातो. सुंदरपैकी कथा तुमच्या समोर मी मांडली. समोर आता आपल्याला परत विशेष आकर्षणाकडे जायचंच आहे. समुद्र मंथन सगळ्यांनी पाहिलं. राजा परीक्षितजीने विचारायला सुरुवात केली, म्हटले सूर्यवंशाबद्दल खूप काहीतरी सांगा, म्हणजेच रघुवंश काहीतरी सांगा. मग सांगायला सुरुवात केलेली आहे. सांगतात मायबाप हो, प्रभू रामचंद्रजींचा जन्म या ठिकाणी सांगितलेला आहे, खूप सुंदर सांगितलेला आहे. तेव्हा शुकदेवजी मुनी सांगतात की राजा नव होते, त्यांच्याच वंशामध्ये राजा नाभाग झाले, अंबरीश झाले, रघु, दशरथजी, त्यांच्या तीन पत्न्या. रामकथेमध्ये जरा विस्तारामध्ये ऐकायला भेटते आहे, यूट्यूबवरती तुम्ही बघू शकता माझी रामकथा, शिवपुराण, भागवत कथा, रामकथा सगळं यूट्यूबवर टाकलेलं आहे. नाव टाकलं की येतं आणि आजचंही पडणारच आहे. ऐका, तीन पत्न्या आहेत, कौशल्या, कैकई, सुमित्रा, सगळ्यांना माहित आहे. होम यज्ञ केले, संतान प्राप्ती व्हायला तयार नाही. शिकारी करता गेले, गेल्याच्या नंतर श्रावण बाळ आले होते, सरोवरावरती थांबलेले आहेत. आई वडिलांकरता पाणी घेतायत, कमंडलूमध्ये पाणी घेताना बुडबुड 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 आवाज आला. आणि आता मात्र दशरथजीने बाण धरलाय, सहज योगायोगाने श्रावण बाळाला लागला. जाग्यावरती गेले, आई वडील बसलेत वृक्षाखाली, त्यांना पाणी पाजा. दशरथजी जातात, आई वडिलांना पाणी पाजण्याचा प्रयत्न करतात, परंतु मायबाप प्यायला तयार नाही. माझ्या बाळाशी मला आधी भेटायचंय, बाळ जिवंतच नाही तर कुठून भेटणार, नाही भेटणार. पाणी पाजतायत, परंतु मरता मरता श्राप दिला, तुला संतान होईल, परंतु मी ज्याप्रमाणे माझ्या मुलाच्या वियोगामध्ये मरतोय तूही तसाच मरशील. एक प्रकारचा आनंद आहे माया हो, मला लेकरू होणार, मला संतान प्राप्ती होणार, परंतु दुसरं दुःख असं आहे की मरताना ते माझ्या समोर राहणार नाही. कथा सगळ्यांना ज्ञात आहे.
बरेचसे दिवस निघून गेले. गुरु येतात, होम यज्ञ याग झालेले आहेत, व्रत वैकल्य झालेले आहेत. त्यानंतर आता मात्र साक्षात त्याच वंशामध्ये प्रभू रामचंद्रजी जन्माला येतात.
प्रभु रामचंद्र भगवान की मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
जय. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
गुरुजी.
राम आएंगे.
2 मिनिटं आम्हालाही म्हणू द्या तुमच्यासोबत. भांडायले का माझ्यासोबत? आपल्याला म्हणायचंय बरं, माझ्या मागे मागे म्हणा, जसं जमन तसं म्हणायचं, पण गोड म्हणण्याचा प्रयत्न करा. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, आएंगे म्हणा.